नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. ओके, म्हणजे एकंदरीत निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो आठवडा आहे हा तेवीस तारखेला चालू होतोय, तेवीस ते सत्तावीस याच्यामध्ये चालेल. ओके, तर या आठवड्यात निफ्टी कशा प्रकारे काम करेल किंवा बँक निफ्टी कशा प्रकारे काम करेल हे जाणून घेण्याच्या आधी अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देण्याचा मी एक प्रयत्न करतो. ओके, कारण या आठवड्यात मला बऱ्यापैकी लोकांचा प्रश्न आला की इस्रायल आणि इराण यांच्यात जे युद्धजन परिस्थिती आहे त्याचा मार्केटवरती काय परिणाम होईल. ओके, तर याच्यावरती तत्पूर्वी मी थोडीशी चर्चा करणार. याच्यासाठी थोडंसं आपल्याला पाठी जावं लागेल. ओके, ज्या वेळेला आपल्याकडे कोविड आला, कोविड आल्याच्या नंतर मार्केट एकाएकी जोरात कोसळायला लागलं. ओके, फक्त कशामुळे तर कोविडच्या न्यूजमुळे. त्यावेळेला लॉकडाऊन लावायला कोणत्याही प्रकारे सुरुवात केलेली नव्हती, फक्त कोविडची न्यूज आणि नॉईस याच्यामुळे काय झालं की मार्केट जोरदार कोसळायला सुरुवात झाली. परंतु ज्यावेळेला प्रॅक्टिकली मार्केटमध्ये आपण जर पाहिलं तर ज्यावेळेला लॉकडाऊन लागलं, सर्व बिझनेस ठप्प झाले, त्यावेळेला बरोबर आपल्या एक्सचेंजनं काय केलेलं की दोन्ही एक्सचेंज होते, N S E, B S E किंवा आपलं ऑल ओव्हर मार्केटला जर पाहिलं तर मार्केटनं जोरदार उसळी घेत वरती यायला सुरुवात केली. ओके, म्हणजेच काय केलं, एकंदरीत निगेटिव्ह न्यूजला बाजूला सारून एक पॉझिटिव्ह डायरेक्शन द्यायला सुरुवात केली. आताही तशीच परिस्थिती आहे. ओके, कारण बऱ्याच लोकांचा क्वेश्चन आला, कारण गेल्या आठवड्याचा जर पाहिलं तर काय झालेलं, मार्केट पॉझिटिव्ह निगेटिव्ह देत होतं. लास्ट वीकला जर आपण पाहिलं तर लास्ट वीकमध्ये मार्केट बऱ्यापैकी निगेटिव्ह होतं. आज शुक्रवार आहे, आज थोडंसं मार्केटनं पॉझिटिव्ह डायरेक्शन दिलं, त्याच्यामुळे साहजिक काही भीती राहणं म्हणजे ते कुठे ना कुठेतरी मनात ती भीती राहणारच आहे. ओके, युद्धाची. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की अजून एक गोष्ट अशी माझ्या निदर्शनात आली, ती म्हणजे काय की इस्रायलचा जो स्टॉक एक्सचेंज आहे त्याच्यावरती काय झालं की अटॅक झाला. आता इस्रायलच्या स्टॉक एक्सचेंजवरती अटॅक झाला म्हणजे काय झालं, ही निगेटिव्ह न्यूज झाली मार्केटसाठी. ओके, परंतु जर तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं तर त्या मार्केटने, इस्रायलच्या मार्केटने त्यांच्या स्टॉक एक्सचेंजवरती अटॅक झाला तरीही फिफ्टी टू वीकचा हाय तोडलेला आहे. ओके, म्हणजे निगेटिव्ह न्यूजला बाजूला सरलं आणि पॉझिटिव्ह ह्या डायरेक्शनमध्ये मार्केट आलेलं.
त्यामुळे आपल्याला घाबरण्यासारखं काही नाही. ओके, कोणत्याही देशाचा जो स्टॉक एक्सचेंज असतो किंवा मार्केट असतं हे तिथल्या स्थानिक लोकांच्या किंवा त्या देशांतर्गत लोकांच्या बाईंग क्षमतेवरती अवलंबून असतं. ओके, आजकाल जर पाहिलं तर सतत निगेटिव्ह निगेटिव्ह न्यूज येत आहेत, म्हणून आपण मार्केटपासून लांब राहणं चुकीचं आहे. कारण निगेटिव्ह न्यूजलाच पाठ करून मार्केट पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये येतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि ही पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये कधी येतं तर त्या देशातल्या अंतर्गत म्हणजे जे आहेत लोक, इन्व्हेस्टर आहेत, त्यांच्या बाईंग क्षमतेवरती येत असते. त्यामुळे इस्रायल इराण युद्धाला एवढं कोणत्याही प्रकारे तुम्ही सिरियस घेऊ नका. थोडी थोडी बाईंग चालू ठेवा, म्युच्युअल फंडची बाईंग चालू ठेवा, कोणत्याही प्रकारे एस आय पी थांबवू नका. ओके, या युद्धाचा परिणाम कुठे ना कुठेतरी क्रूड ऑइलवरती होईल, ओके, ऑटो सेक्टरवरती सुद्धा होईल, परंतु ऑल ओव्हर मार्केटवरती याचा परिणाम होईल असं मला दिसत नाही. कारण त्याच देशात काही परिणाम दिसत नाही. स्टॉक एक्सचेंज उडवला आणि दुसऱ्या दिवशी तेच market fifty two week high तोडतं, म्हणजे ही काय आहे, पॉझिटिव्हच न्यूज आहे. म्हणजे स्टॉक एक्सचेंज उडवलेल्याचा काही एक परिणाम झालेला नाही, तर आपण इथं टेन्शन घेण्याला काही एक अर्थ नाही. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर या आठवड्यात मला जे काही क्वेश्चन केलेले होते की या युद्धाचा परिणाम होईल की नाही, याच्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर आपण काय करूया, निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याला सविस्तर जाणून घेऊया. चला, आता या ठिकाणी लक्ष द्यायचं. ओके, या ठिकाणी हा जो चार्ट आहे हा निफ्टीचा चार्ट. ओके, निफ्टीच्या चार्टमध्ये पाहिलं तर लास्ट वीकमध्ये काय झालेलं, थोडंसं मार्केट निगेटिव्ह डायरेक्शनमध्ये आलेलं. ओके, त्याच्यानंतर मार्केटने थोडंसं पॉझिटिव्ह, परत निगेटिव्ह आणि या ठिकाणी पॉझिटिव्ह डायरेक्शन द्यायला आपल्याला सुरुवात केलेली. आज जर पाहिलं तर मार्केटनं बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन देताना मार्केट दिसत आहे. ओके, आज फ्रायडे. ओके, तर या ठिकाणी जर विचार केला म्हणजे या कॅन्डलला जर आपण विचार केला वीस तारखेच्या, तर इथे आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन दिसतंय. ओके, आणि या कॅन्डलला हे जर आपण पाहिलं, ओके, ही पण फ्रायडेचे, म्हणजे इथेही आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन, आज आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन दाखवते, इकडे थोडंसं निगेटिव्ह डायरेक्शन दाखवलेलं होतं. ओके, आता लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथे ही एक ट्रेड लाईन बसते. ही ट्रेड लाईनच्या वरती जोपर्यंत मार्केट आहे, ओके, या ट्रेड लाईनच्या वरती जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती नाही, लक्षात ठेवा या मार्केटमध्ये. दुसरी एक या ठिकाणी ट्रेड लाईन बसेल, ती कुठून या ठिकाणी हिथून एक अशी ट्रेड लाईन बसेल, तर या ट्रेड लाईन वरती थोडंसं लक्ष ठेवा. ओके, थोडंसं मी झूम करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, तर या दोन ट्रेड लाईन आहेत, या ट्रेड लाईन वरती तुमचं प्रामुख्यानं लक्ष असणं गरजेचं आहे. या ट्रेड लाईनच्या खाली जोपर्यंत येत नाही सर्वात महत्वाची ट्रेड लाईन आपल्यासाठी ही काम करेल. ही थोडीशी शॉर्ट टर्मसाठी आपल्याला काम करेल, शॉर्ट वेळासाठी. ओके, तर या ट्रेड लाईन वरती लक्ष ठेवायचं. या ट्रेड लाईनच्या वरती तोपर्यंत पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्येच आपल्याला राहणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारे तुमची लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट थांबवू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता या ट्रेड लाईनला मी जरा बाजूला करतो आणि चार्ट व्यवस्थित सेट करतो आणि तुम्हाला लेवल सांगतो. ओके, तर या ठिकाणी आपण लेवल पाहूया. ओके, थोडंसं मी याला सेट करतो. हा हा या ठिकाणी पहा, आता जो निफ्टी क्लोजिंग आलेला आहे, ओके, निफ्टीची क्लोजिंग काय आहे पंचवीस हजार एकशे बारा, म्हणजे पंचवीस हजाराचा एक व्हॅल्यू येते की ती राऊंड फिगर व्हॅल्यू येते, त्यामुळे ती खूप महत्वाची होती. त्या पंचवीस हजाराच्या वरती निफ्टी येऊन थांबलेला आहे. ओके, तर ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. थोडंसं आता काय करेल निफ्टी थोडा कॉन्सोलिडेट करण्याचा प्रयत्न करू शकतो, कारण पंचवीस हजाराच्या वरती गेलाय तर तिथे थोडासा रेंगाळण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचं वेगळं कारण आहे, काय कारण आहे तेही मी तुम्हाला सांगतो. ओके, तर तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आता निफ्टीला वरती सरायचं आहे, ओके, तर त्याच्यासाठी आपल्याला पंचवीस हजार दोनशे चाळीसचा पहिला रेजिस्टन्स काढणं गरजेचं आहे निफ्टीला. हा जर रेजिस्टन्स काढला तर पंचवीस हजार पाचशे कडे निफ्टी येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जर पंचवीस हजार पाचशेचा रेजिस्टन्स निघतोय तर या ठिकाणी थर्ड रेजिस्टन्स असणार आहे पंचवीस हजार सातशे पन्नासचा. कितीचा? पंचवीस हजार सातशे पन्नासचा या ठिकाणी थर्ड रेजिस्टन्स असणार आहे. परत एकदा रिपीट करतो, पहिला रेजिस्टन्स पंचवीस हजार दोनशे चाळीस, दुसरा रेजिस्टन्स पंचवीस हजार पाचशे आणि तिसरा रेजिस्टन्स पंचवीस हजार सातशे पन्नास. ओके, असे तीन रेजिस्टन्स आहेत. जर निफ्टीनं खाली येण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी पहा, हा पहिला सपोर्ट असेल. पहिला सपोर्ट कितीचा असेल? चोवीस हजार आठशेचा असेल. त्याच्यानंतर दुसरा जो सपोर्ट असणार आहे तो चोवीस हजार सहाशे चाळीसचा असेल आणि त्याच्यानंतर तिसरा जो सपोर्ट येतोय निफ्टीला हा चोवीस हजार तीनशे नव्वदचा सपोर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो या आठवड्यात. ओके, तर सध्या तरी थोडंसं आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये राहणं गरजेचं आहे. एक तासाचा टाइम फ्रेम आहे. ओके, तर इथे जो चार्ट यूज केलेला आहे आणि या ट्रेड लाईन वरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. ओके, जर या ट्रेड लाईनच्या खाली येतोय तर साहजिक आहे या सपोर्टकडे येण्याचा प्रयत्न करेल. या सपोर्टकडे आल्याच्या नंतर इथे हा सपोर्ट थोडासा महत्वाची भूमिका बजावेल. म्हणजे हा सेकंड जो सपोर्ट आहे चोवीस हजार सहाशे चाळीसचा, हा सपोर्ट थोडीशी महत्वाची भूमिका बजावू शकतो, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायचा. त्यामुळे चोवीस हजार सहाशे चाळीसचा सपोर्ट तुम्हाला न विसरता लक्षात ठेवणं या आठवड्यासाठी गरजेचं. ह्या झाल्या निफ्टीच्या लेवल. आता आपण थोडंसं बँक निफ्टीकडे जाऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. ओके, बँक निफ्टीमध्ये पण या ठिकाणी एक ट्रेड लाईन बसते. या ट्रेड लाईनला लक्षात ठेवायची. या ट्रेड लाईनच्या वरती जोपर्यंत बँक निफ्टी आहे तोपर्यंत पॉझिटिव्ह डायरेक्शन देणारच आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता जो बँक निफ्टी क्लोजिंग आलेला आहे तो छप्पन हजार दोनशे पन्नास ला आलेला आहे. याच्यावरती बँक निफ्टीला पहिला रेजिस्टंट असणार आहे छप्पन हजार सहाशे पन्नास, दुसरा रेजिस्टंट असणार आहे सत्तावन्न हजार झिरो साठचा आणि तिसरा रेजिस्टंट असणार आहे सत्तावन्न हजार पाचशे दहाचा. ओके, अशा प्रकारे बँक निफ्टीला वरच्या साईडला रेजिस्टंट असेल. खालच्या साईडला जर विचार केला, ही ट्रेड लाईन जर ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय बँक निफ्टी तर पहिला सपोर्ट आहे त्याला पंचावन्न हजार नऊशे. ओके, म्हणजे या ठिकाणी छप्पन हजाराच्या खाली शंभर पॉईंट आपण पकडून चालायचं आहे. पंचावन्न हजार नऊशे हा पहिला सपोर्ट असेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी ईएमए जो यूज केलेला आहे तो वीसचा ईएमए, म्हणजे या ईएमए ला पण तो थोडासा सपोर्ट करण्याचा तो प्रयत्न करेल. त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट जो आहे तो पंचावन्न हजार चारशे ऐंशीचा या ठिकाणी. ओके, हा पंचावन्न हजार चारशे ऐंशीचा जर सपोर्ट तोडला तर चोपन्न हजार नऊशे वीसचा या ठिकाणी तिसरा सपोर्ट बँक निफ्टीला आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर अशा प्रकारे निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल या येणाऱ्या आठवड्यात असणार आहेत, याची सर्वांनी काळजी घ्यायची, त्याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे आणि त्याप्रमाणे काम करायचं. ओके, आता आपण काम करूया विक्स काय बोलतोय आणि पीसीआर काय बोलतो त्याला एकदा पाहून घेऊया. चला, आता पीसीआर बद्दल सर्वप्रथम जाणून घेऊया. पीसीआर जो येतोय तो one point zero three four असा आहे, म्हणजे पीसीआर कुठेतरी थोडाफार हाय झालेला आहे. अजूनही थोडा जर हाय झाला तर थोडंसं मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे पीसीआर आपल्याला असं सांगत नाही की इमिजिएटली मार्केटमध्ये थोडंसं काही प्रॉफिट बुकिंग येईल किंवा मार्केट खाली येईल. पीसीआर अजून सांगतो की मार्केटला वरती जाण्यासाठी अजून थोडा जागा आहे, मार्केट वरती जाण्याचा अजूनही थोडा प्रयत्न करू शकतो. ओके, विक्स बद्दल जर विचार केला तर विक्स तेरा पॉईंट सदुसष्ट असा दाखवतो. ओके, म्हणजेच काय की मार्केटमध्ये सायलेंट वॉलेटिलिटी पाहायला मिळणार आहे, कोणत्याही प्रकारे हाय वॉलेटिलिटी आपल्याला पाहायला मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. मार्केट व्यवस्थितरित्या काम करेल, एखाद्या दिवशी तुम्हाला थोडंसं रडवण्याचा पण प्रयत्न करेल, साईडवेज मध्ये चालेल. ओके, परंतु मार्केटमध्ये एक डायरेक्शन प्रॉपर पकडून मार्केट काम करण्याचा संकेत आपल्याला विक्स देत आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता एक महत्वाची गोष्ट की आपला एक ऑफलाईनचा कोर्स होता, त्याची बॅच पूर्णपणे फुल झालेली आहे. ओके, आता नेक्स्ट बॅच कधी लागणार आहे आणि त्याच्यात कोणकोणते विषय कशा प्रकारे हाताळले जाणार आहेत ते आपण लवकरच तुम्हाला सांगू. पहिली जी बॅच लावलेली त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि ती बॅच पूर्णपणे फुल झालेली आहे, कारण त्याच्यात लिमिटेड शीट मी घेतलेल्या. ओके, नवीन बॅचचं मी तुम्हाला प्रपोजल देईन की नक्की कधी असेल, कुठे असेल, कशा प्रकारे असेल. ओके, त्यावेळेला तुम्ही नवीन बॅचला ऑफलाईनच्या एनरोल करू शकता. सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.